आहे. हे पाहून वसुंधरेला आनंद झाला. ती पंचारती ओवाळायला तिथे आली आणि आल्याच्या नंतर त्या ठिकाणी सुदामा ब्राह्मण बाजूला हटले आणि सांगितलं, ओ ब्राह्मण, का तुम्ही बाजूला हटताय? तुम्हालाच ओवाळायला आले. अरे म्हटले, माझी इथं झोपडी होती, माझे मुलं होते, माझी बायको होती, पण इथं कोणीच राहिलं नाही. इथे सोन्याचा महाल दिसत आहे. माझं कुटुंब कुठे गेलं मला माहीत नाही. न जाणो राजाने माझ्या कुटुंबाला हटवलं की काय, कुठे लावलं की काय, काय झालं माझ्या गैरहजेरीमध्ये मला माहीत नाही. सुदामा तळतळू लागला. त्यावेळेस वसुंधरा म्हणते, अहो ब्राह्मण, मित्राला भेटायला गेलात आणि आम्हाला विसरून गेलात का? मीच तुमची वसुंधरा आहे. अरे तू वसुंधरा, एवढे उंचे वस्त्र कुठून आणले, एवढा शृंगार कुठून आणला, एवढे दागदागिने कुठून आणले? सांगितलं, सगळा तुमच्या कृष्णाचा चमत्कार आहे. भगवान देता है लेकिन छप्पर फाड के देता है. कृष्ण कन्हैया लाल की. अशा पद्धतीने गोड असं सुदामा, कृष्ण सुदामाचं चरित्र जीवाचा उद्धार करणार आहे, जीवाची व्यथा नष्ट करणारी ही कथा आहे. श्रीमद भागवत कथा या ठिकाणी आज विराम घेत आहे. थोडंसं भजन घ्या, म्हणजे हे मुलं जरा थोडंसं नाचतील, पावलं खेळतील. घ्या एक गाणं, कोणचं बसवलंय ते घ्या, लावा. नाही नाही, त्यांचं उद्या आधी उद्या त्यांचं. मग पूजा करा. पुढून किती? आणि डान्स खाली घ्या, ही बाबांची मूर्ती हलते. तुला नाच. हा लावा.
एक राधा एक मीरा, दोनों ने श्याम का चाहा, अंतर।